नमस्कार मंडळी, आज दहीहंडी आहे आणि अ, मुंबईत राहून सुद्धा लहानपणापासून कधी दहीहंडीला गेले नव्हते, कधी एक्सप्लोअर केलं नव्हतं. आणि अ, आज मी चालली आहे दहीहंडी अ, बघायला. अ, माझा मित्र आहे लालबागकर मिस्टर ब्रिजेश कदम. <laughs> तो मला तो मला फिरवतोय आज सगळीकडे.
नमस्कार.
अ, बाहेर असा मस्त पाऊस पडतोय, आज रेड अलर्ट दिलाय आणि आम्ही आलोय काळा घोडाला. आता आम्ही इकडे जरासं असं टाइमपास चिल करणार आहे थोडा वेळ, कारण की खूप पाऊस आहे आणि भर पावसात चहा प्यायची खूप इच्छा झाली आहे.
सिग्नल लेफ्टला घ्यायचं.
हा, लेफ्टला घ्यायचं, चहा पाहिजे ब्रिजेश.
हो, कॉफी देणार ना मी तुला, तू बस थोडी रिलॅक्स होऊया. ती पण आहे तिकडे.
खूप सारा पाऊस आहे आणि ढगाळ वातावरण आहे, पण अ, सकाळी अशीच उपाशी पोटी निघाली आहे. आम्ही दोघेही उपाशी पोटी निघालोय आणि हा असा बदक उड्या मारून माझा टाइमपास करतोय. भूक लागली त्याचा काय नाही, सकाळ सकाळ पिझ्झा खायला का विचारतोय. <laughs> सो भूक लागली आहे आणि आम्ही असं थांबलोय सँडविचवाल्या दादांकडे. ते असं छान चीज टोस्ट सँडविच सांगितलंय. So I am waiting for that. बघूया.
माझ्याकडे बिलकुल देणार.
आज मी कॅशियर आहे, ह्यांची दहीहंडीची सगळी कॅश माझ्याकडे येणार आहे आणि मी घेऊन पळून जाते. <laughs> माझा फोन बंद ठेवणार आहे मी.
अं, काय नाही, तुझी एक फ्लाईट येईल, तुझा एक फ्लाईट बनेल, एवढी कॅश असेल, पळू शकतेस.
ब्रिजेश बघ. ओ, आमचं सँडविच रेडी झालंय. अशी भूक लागली आहे मजबूत जोराची.
व्हिडिओ
हा मग काय, व्हिडिओ काढून पोट भरायचं नाहीये, फक्त खाऊन पण पोट भरायचंय. चीज, चीज मार के मस्त. वा बेटा, आता मी खाणार. खा खा, कर सुरू.
तुझी
अरे यार, माझं तोंड उघडत नाही ते मी विसरते यार. अक्कलदाड येते.
अक्कल नाही.
हा ठीक आहे, अक्कल नाहीये तो भाग वेगळा असं तुम्हाला वाटतं. गाल सुजून बम झालाय आणि खायचंय तरी पण, कारण की भूक लागली. आता मी रेड अलर्टमुळे आज ट्रेन लेट आहे, ट्रेन कॅन्सल पण आहेत आणि मस्त विंडो सीटला बसण्याची मजाच वेगळी आहे.
काय नाही, शेवट काय आता किती बघायचं आता.
थोडाच वेळ आहे आपल्याला जायला. So be excited for Dahihandi.
पण तिकीट काढलेली जरी असेल ना तरी पण ना असं आव्हानाला मज्जा येते. असं मुद्दाम टीसीच्या बाजूला जायचं, पळून जायचं.
ते चेहऱ्या ते चेहऱ्यावर ते चेहऱ्यावरच कळतं की भाई हा चोर आहे.
<laughs>
त्यांना त्यांना ह्याच्यावरच कळतं भाई तू काय जरा एक्सपिरियन्स पर्सन आहे बाबा, ते ते असं नाही होत.
ओ भाई साहब.
हा,
हा, रस्त्यामध्ये येड भगवणार आहेत सगळ्यांची हॉर्न वाजवून. ही कामं आदल्या दिवशी करायची असतात.
हा हा, आम्ही ऐकलंच नाही काय.
हा, हे नमुने लालबागचे.
आपला नमुना बोलतोय. हा हा? इथे आहे ना पिशवी आहे. कोण आता काढायला बाहेर आहे, काय करूया.
भर पावसात थांबवलंय हॉर्न लावायला, लावतायत हॉर्न.
अरे यार तू गप्प राहा. सगळ्या गोष्टी व्हिडिओ करते आहे.
काय
हॉर्न हॉर्न पासून पण खाण्यापासून खाण्यापासून पिण्यापासून व्हिडिओ काढते.
मी ठरवलं आज ब्रिजेश शेड बघवायची.
अरे मी पैसे कुठे टाकले? हे तुला
शोधा तू. हा, मालामाल आहे बाबा आज. मंडळी, मी तुम्हाला घेऊन आली आहे लालबागमध्ये. आता आपण सध्या आहोत लालबागच्या काळा चौकीमध्ये. ही आहे लालबागमधली कट्टा बॉईज गँग, ज्यांनी खूप छान प्रकारे अ, माझं स्वागत केलंय.
ए खाली बस रे बाबा, दोन मिनिटं खाली बसा रे. अरे
सगळे दिसतात.
ए दोन मिनिटं खाली बस. ए आपल्या कट्टा बॉईज गोविंदा पथकाचं जे लाईव्ह क्षेत्र आहे, शूटिंग जे आहेत, या श्रद्धा मॅडम हे करणार आहेत, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपल्यासोबत कंटिन्यू असणार आहे. कोणीही पाठी पुढे राहू नका, लक्षात ठेवा.
कोणी मुलगा पाठीपुढे व्हायला लक्ष ठेवा.
तुमची शूटिंग तुमच्या पुढे सगळं होणार. त्यामुळे विचार करायचा आपण कुठून जायचं का, आपलं नाव खराब करायचं नाही कुठल्या प्रकारचं. जे नाव बनवलंय दहा लोक विचारतात, अजून पुढे नाव मोठं करतात आपल्याला.
आणि जसे आता आहात तसेच सर्वांनी संध्याकाळी पण या.
तशीच संध्याकाळपर्यंत राहा.
आपण आता संध्याकाळी इकडे आपल्या जागेवर आपण आवाज द्यायचा. सगळेच कोणी कुठे जाऊ नका. पहिली गोष्ट म्हणजे
आणि गाडी प्रत्येक गाडीने आपल्या विश्व चालवा आणि सगळ्यांनी एकत्र चालवा.
ठीक आहे, आता सगळ्यांनी गाड्या काढायच्या आणि इथून सरळ सरळ निघायचंय. ठीक आहे.
ही जबाबदारी आपल्यासोबत आहे. आपल्याकडे
ये.
हे काय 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 घेऊन
लालबागच्या या कट्टा बॉईजने नाश्त्याची मस्त सोय केली आहे. अ, पोहे आहेत आपल्याकडे नाश्त्याला. सो आता आम्ही ते खातोय. पोहा.
पाठवच्या ताटाकडे लक्ष ठेवा भाऊ.
फुल मंडळाचा टी शर्ट घातलाय मी, फुल लालबागवाली फिलिंग येते मला. सगळ्यांनी फुल सेलिब्रिटी करून टाकलं मला मध्ये उभं करून. ही आमची गँग. अजून आहेत तिकडे लोक. हे मोठे साहेब, फोकस केलाय यांच्यावर.
हाय गाईज,
अरे बापरे, अरे बापरे,
बापरे म्हणजे काय, बेसवालाच आहे मी. सात थराला चला माझी व्हिडिओ बघणार घनसोलीला. बाय.
रावडेच सगळे.
आता आपण चाललोय लालबागमधून थेट नवी मुंबईमध्ये.
सगळे चालले.
माझ्यासोबत या बाईक राईडला रेडी राहा. ही माझी पहिली पहिलीच ट्रिप्सी बाईक राईड आहे. एकदम ॲडव्हेंचर फील होत आहे. असं वाटतच नाही आहे दहीहंडीला चाललो आहे, कुठेतरी मस्त लाँग ड्राईव्हला चाललो आहे.
सगळे निघाले.
फन, ॲडव्हेंचर आणि आपला गोकुळाष्टमीचा सण
यांच्या
गेला मी.
खूप धमाल येणार आहे. चला, मी एक्सायटेड आहे खूप.
हा हा
शिवाचं जिथं मंदिर आहे ते आम्ही वडाच्या खाली आहे, ते शिवडी, शिवाचं वड म्हणून शिवडी.
ओ ओके.
ठीक आहे. कॉटन ग्रीन, कॉटन ग्रीन काय आहे? कारण तिथे ग्रीन कॉटनाचं गोदाम होते म्हणून ते कॉटन ग्रीन.
Cotton green. Okay.
पुढे आली काय हे सँडहर्स्ट रोड बोलतो.
हा.
हा, सँडहर्स्ट रोड नाही, सँड रोड आहे.
Sand road.
Sand म्हणजे वाळू, वाळूचा कारखाना व्हायचा म्हणून सँडहर्स्ट रोड.
वाळू.
ठीक आहे.
ओके.
पुढे गेले डॉकयार्ड, पुढे डॉक सगळं वाहून बिहून येणार म्हणून डॉकयार्ड.
डॉ ओके.
ओके. पुढे गेल्याच्या नंतर काय आहे? डॉकयार्डच्या पुढे मस्जिद.
काय?
मस्जिद ना नाही रे, मस्जिद नाही रे, मस्जिद नाही रे, रे रोड.
मस्जिद, मस्जिद. रे रोड.
ओके.
रे रोड.
रे रोडचं कसं आहे, सगळ्या रोडला अटॅच अटॅच करतो तो मेन पोर्ट म्हणून रे रोड.
हा
ठीक आहे. कारण जे रो रॉ मटेरियल असतो तो रॉ मटेरियलला शॉर्टकटमध्ये रे बोलतात, मग रे रोड. पुढे गेलं मस्जिद, जी जामा मस्जिद आहे ना, ग्रीन मस्जिद, म्हणून तिला मस्जिद बोलतात.
हा हा.
ठीक आहे.
ओके.
सी एस टी तर माहिती आहे, व्हिक्टोरिया आहे.
हा
असं प्रत्येकाला जे नाव दिले ना त्याला काम. आता वड आला, वड आला म्हणजे काय माहिती आहे का?
हा
ऍक्च्युली शिवाजी महाराज वगैरे हे ना घोडे बिंदे बांधायचे, मग त्यांना कळलं नाही पाहिजे म्हणून ते बदलापूरला, बदलापूर नाव काय, कारण तिथे घोडे बदलले जायचे.
हा हा.
जे पुण्यातून धावत यायचे ना घोडे, ते बदलापूरला यायचे आणि तिथून बद-, घोडे दमायचे, मग ते बदलले जायचे म्हणून बदलापूर.
ओके.
ही हिस्ट्री आहे. मग इकडे ना वडाच्या इथं, मग इथं आल्याच्या पुढे जायचं तर का वडाच्या खाली तुला वाट बघायची आहे, म्हणजे वडाला लागायचं आहे वडाच्या.
ओके, पण लालबाग का मैंने ये सुना है की म्हणजे अ, लालबागला जेव्हा म्हणजे कुठली तरी लढाई झालेली तेव्हा अ, लाल पाट वाह वाहिले होते, म्हणजे रंग लाल रक्ताच्या रंगाचे पाट वाहिलेले.
ते ते जेव्हा आपलं हे झालेलं, कामगारांनी यांच्यामध्ये दंगा झालेले मोठे ह्याच्यामध्ये, तेव्हा ते काही नागरिकांचे म्हणजे काही जे कामगार होते त्यांचे रक्त वाहिलं गेलं, संप केला आणि त्यामध्ये काही लोकांची कामगारांचं रक्त व्हायला म्हणून त्याला लालबाग.
सो वो स्टोरी क्या है? हा, त्यांनी संप केला होता. लालबाग म्हणतात.
हा लालबाग ऍक्च्युली ते तर आहेच, पण ऍक्च्युली हे आहे कारण ते पुरा मार्केट मिरचीचं आहे, लाल मिरचीचं आहे.
ओके, लाल मिरचीचा मार्केट आहे.
हा म्हणून ठीक आहे.
ओके, लाल. हा, ते तर आहे. दादरचं काय?
हम्म?
दादरचं काय?
दादरचं का मला एवढं नाही आयडिया,
<laughs>
रोड पर्यंत मला आयडिया. हा एल्फिस्टनचं माहिती होतं, कारण तिथून आपलं करी रोड आणि एल्फिस्टन, कारण का करी रोड ही यासाठी होतं की पहिली जी लाईन झाली C S T to Thane, ती तिथून ते रो रूट होतं.
काय? हा हा, ओके.
चालू आहे कॅमेरा मग
इकडे आलोय.
तेवढी
Traffic jam.
थंडी असणार ना.
सेफ्टी बेल्ट वरती लक्ष द्या, सेफ्टी बेल्ट. बाकीच्यांनी कव्हर करा,
अमोल शेठ चार्ज घ्या.
बाकीचे गोविंद पथक कव्हर.
अमोल. हॅलो.
बाकीचे गोविंद पथक विनंती आहे, हात वरती करून त्यांना कव्हर करायचं आहे. सहा थर ते लावणार आहे.
बाकीच्यांनी कव्हर करा, हात वरती करा, बाकीच्यांनी सपोर्ट करा त्यांना.
सावकाश खाली घ्या.
उत्तम प्रकारे असे सात थरांची सलामी दिलेली आहे या मानाच्या दहीहंडीला कट्टा बॉईज ह्या गोविंद पथकाने. त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
दहीहंडीचे यशस्वी सात थर लावलेत लालबागच्या या कट्टा बॉईजने. खूप खूप अभिनंदन. आता आता खूप भूक लागली आहे.
मी सटकते. अरे खावा रे खावा, असं बघू नका.
आता आता खूप भूक लागली आहे. ऑफकोर्स एवढी मेहनत केल्यानंतर मुलांना भुका लागणारच. सो या कट्टा गँगने जेवणाची खूप छान सोय केलेली आहे. मस्तपैकी गरमागरम खमंग अशी मिसळपाव असा बेत आहे. सो आपण त्याचा आस्वाद घेणार आहोत आता.
तू जेवला? जेवला तू? Sharing is caring. खावा खावा.
हे तुमचं जेवण आहे. इकडे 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 या.
You know princess treatment and all. <laughs> So हे आहे माझं जेवण. ही माझी मंडळी. अरे बापरे,
हे तुमचे तीन प्लेट.
काय रे, कर सुरुवात. How's it?
मी बोलतो घरी चाललो, पेट्रोल पेट्रोल संपलं म्हणून की.
घरी झालं बोलतो.
मजबूत आपटले साई, हा साई, साई मजबूत आपटले, मजबूत आपटले का बरं? अबे दोन तास झाला यांना फोन नाही. आता काय सगळ्यांचा टाक, सगळ्यांचा टाक. हा ये ये मध्ये ये ये.
Too much fun with lots of शिव्या. ऑफकोर्स लालबागकर म्हटलं की माज आला भाई.
आम्ही आम्ही आम्हाला माज आहे आहे
हम्म, ऐका माज.
आहे माज आहे आम्हाला मराठी असल्याचा, महाराष्ट्रीयन असल्याचा, लालबागकर असल्याचा आणि सगळ्यात मोठा म्हणजे
हम्म, लालबागकर असल्याचा कसला
हिंदवी असलेल्याचा.
वा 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 वा, टू मच इन्स्पायरिंग. चला, अशा प्रकारे आपली दहीहंडीची ट्रिप संपलेली आहे आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा Shraddhatul vlogs. चलो गाईज, बाय बाय.
Bye bye, love you.
आता माझी ट्रेन सुटेल. <laughs> बाय.
ट्रेनची पडली आहे मॅडम.